काॅंग्रेसने टोल नाक्यावर पुकारलेल्या आंदोलनादरम्यान तासवडे तालुका कराड येथे शनिवारी दुपारी एकच्या सुमारास पुणे कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चर्चा केली. यावेळी बोलताना त्यांनी केंद्र सरकार व शिंदे सरकारवर जोरदार टीका केली. आमदार रवींद्र धंगेकर यावेळी बोलताना म्हणाले.
हा सरकार लोकांना फसवणारं सरकार आहे केंद्रापासून राज्यापर्यंत, आणि याच्यामध्ये जनतेला कुठे न्याय मिळत नाही. जे न्याय मिळतो ते खोटी आश्वासनं, खोट्या घोषणा. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, गुन्हेगारांचे प्रश्न आहेत, टोल नाका हा वसुलीचा धंदा यांचा, आणि याच्यामध्ये जनतेला फसवण्याचं काम, लुटण्याचं काम करायचं, स्वतःची बॅनरबाजी करायची, जनतेचा पैसा जाहिरातीला वापरायचा. आज तुम्ही बघितलं असेल, एकनाथ शिंदे अडीचशे कोटी रुपये जाहिरातीवर खर्च करणार आहे. स्वतःचा चेहरा जनतेच्या पैशातून दाखवण्याचं काम आहे. म्हणजे हे सरकार जनतेला लुटणारं सरकार आहे. यांना घरी बसवायचा वेळ आलेली फक्त हुकुमशाही पद्धतीनं आणि ज्या पद्धतीनं चाललेलं राजकारणी थांबवण्यासाठी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरणार आणि उतरतोय.